नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक आज आपण वाचन करणार आहे. त्या पुस्तकामधलं पाचवा भाग आपण वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर मला एक सांगायचं आहे तुम्हाला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आणि ह्या पुस्तकामध्ये जे मी वाचन करणार आहे त्याच्यामध्ये जरा माझी चूक भूल झाली तर मला प्लीज कमेंट करून सांगा, ती नक्की मी सुधारण्याचा प्रयत्न करेन. चला आता आपण पाचव्या भागात बघूया की काय लिहिलं आहे. पाचव्या भागात बघूया महामायेचा मृत्यू. पाचव्या दिवशी नामकरण विधी करण्यात आला. मुलांचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले. त्याचे गोत्रनाम गौतम होते, म्हणून त्याला सिद्धार्थ गौतम या नावाने लोक संबोधू लागले. मुलाच्या जन्माचा आनंद उत्सव व नामकरण विधी समारंभ चालू असतानाच महामाई एकाएकी आजारी पडली व तिचे दुखणे बळावू लागले. आपला अंतकाळ जवळ आला आहे असे ओळखून तिने राजा शुद्धोदनाला व प्रजापतीला आपले रुग्णशय्येजवळ बोलाविले व म्हटले, माझ्या मुलाबद्दल अगस्त्यमुनींनी जे भविष्य वर्तविले आहे ते खरं होईल याचा मला विश्वास वाटत आहे. मला दुःख एवढंच आहे की ते खरं ठरलेले पाहण्यासाठी मी जिवंत राहणार नाही. माझं बाळ आता लवकरच मातृहीन होईल, परंतु माझ्या मागे माझ्या मुलाचे काळजीपूर्वक लालनपालन होईल किंवा नाही व त्याच्या भवितव्याला अनुलक्षून त्याची योग्य प्रकारे जोपासना केली जाईल किंवा नाही याबद्दल मला मुळीच चिंता वाटत नाही. प्रजापती, माझे बाळ मी तुला स्वाधीन करते आहे. त्याच्या आईपेक्षाही तू त्याचा चांगला सांभाळ करशील याबद्दल मला मुळीच शंका वाटत नाही. आता कष्टी होऊ नको. मला इहलोक सोडण्याची आज्ञा द्या. देवच बोलावून आले आहे. त्याचे दूत मला घेऊन जाण्यासाठी थांबले आहेत.
असे म्हणून महामायाने प्राण सोडला. शुद्धोदन व प्रजापती या दोघांनाही दुःखावेग अनावर झाला व त्यांनी रडून आक्रोश केला. सिद्धार्थाच्या मातेचे देहावसान झाले तेव्हा तो अवघ्या 7 दिवसांचा होता. सिद्धार्थाचा नंद नावाचा एक धाकटा भाऊ होता. शुद्धोदनाला महाप्रजापती पासून झालेला तो पुत्र होता. सिद्धार्थाला याशिवाय अनेक चुलत भाऊ होते. महानाम व अनुरुद्ध हे त्यांचे चुलत्याचे, शुद्धोदन ह्याचे पुत्र, आनंद हा त्याचा चुलता, मतिदोदन ह्याचा पुत्र व देवदत्त हा त्याच्या मावशी अमिता हिचा पुत्र होता. महानाम हे सिद्धार्थापेक्षा वयाने वडील होता व आनंद हा लहान होता. त्याच्या सोबती सिद्धार्थ लहानाचा मोठा झाला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या भागात. नमो बुद्धाय.